हा.
बाबासाहेबांना म्हणतात बॅरिस्टर, भारतरावांचं नाव घेते, आज आहे महामिनिस्टर.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या, खूप छान.
गौतम बुद्धांच्या विहाराला सोन्याची वीट, बाळकृष्णरावांचे नाव घेते, लक्षात ठेवा नीट.
शाबास, आता जुळलं. दोन. अहो श्वास घेतोय मी, अ श्वास घेतोय.
हे लटक मटक चालू नको चटक चांदणी, दूर जाशी का जीवाशी गोर लावूनी. लटक मटक चालू नको चटक चांदणी, दूर जाशी का जीवाशी गोर लावूनी.
तुम्ही जरा पुढे या. क्या बात आहे, टाळ्या जरा वाजवूया. आता यांनी दाखवलंय, आता तुम्ही बाकी आहे. बोला बोला, हा बघूयात, ट्राय तर करा, बघू काय होतंय. हा
हसायला येत नाही मला.
रडवता का मग? नाही, साहेबां साहेबांना रडवता का म्हटलं?
नाही.
नाही रडवत, हसा बरं, बघूयात. हा.
आसपास नाही ग कुणी, नको शियार पार पाहू रोखुनी, लय गिटार या मनात वाजवी कुणी. लायला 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 लाय गिटार वाजवी कुणी.
सासू सून दोघी जणी आहेत. आज जरा खरं बोलायचं, बाबासाहेबांच्या स्टेजवर आहे. सुनेचे चांगले गुण कोणकोणते?
ती सगळ्यांना आल्यावर गेल्यावर पाणी देते, चहा करते.
आल्याव गेल्याव
देते, चहा करते, जेवण करा म्हणते.
मी म्हटलं आल्याव गेल्याव चहा पाणी देते. आणखी काय चांगला गुण आहे? ए बाई सांग की तुझा काय चांगला गुण आहे?
सगळ्यांना आवाजाव बोलते, मानपान देते.
माग शिव्या घालते?
नाही.
सासू काय काय त्रास देते?
काहीच नाही.
खोटं खोटं बोलत आहे.
नाही, खरं खरं काहीच नाही त्रास.
बरं, सासूबाईचे चांगले गुण कोणते?
त्या सगळ्यांना जीव लावतात. अजून
ओ सांगा बा आत्या.
काही नाही, जे मा- पाहिजे त्याच्या अगोदरच त्या देतात. हो.
तू माझा दोस्त आहे, तू बी माझा दोस्त, तुम्ही पण माझे दोस्त आहे. अरे काय असली वे देशी हातबत्ती. कोणाला इथं माझ्याशी नाही आला हाय का? समोर लढायचं काय कळलं?
आणि इकडं मी आहे, चल. येतोस का? चल पुढं पुढं चल.
आता इंजिन पेटायला लागलं या, लेट करंट आहे.
चल ना, तुला अर्धी मला अर्धी. चल मित्रा, येतोस का?
तुझ्या पैशाने पाच.
आर तुझ्या ए तुझ्या पैशाने पण,
ए माझ्या पैशाने
तुझ्या पैशाने मला का दोघं अर्धी अर्धी घेऊ.
माझ्या पैशाने का
चल, तू चल माझ्या बरोबर.
बायको चप्पल मारते मला.
आर आर चल ना.
अरे नाही आज नाही, मी लय चढली मला बायको चप्पल ना हाण मग मी नाही येत.
जोरदार टाळ्या.
गुलू गुलू बोलुनी नजरेन तोलुनी कागजी वजाळशी तू सांग ना. अग मन मोहिनी येड मला लावुनी जाशी कुठं रोज अशी सांग ना.
अरे हट नको ना तुझा लावू मला, त्याचा झोप त्याची सर नाही यायची तुला.
मळ्यात तळ्यात तळ्यात जाऊ द्या बाई. हा तळ्यात द्या की ढकलून शेजारणीला. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात खळ्यात शाबास. चला.
यार माझा हाय रघुनी, भरलाय भरलाय तोच या मनी.
अगं लय गिटार या मनात वाजवी कुणी. लैला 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 लैला.
तुमचं लव्ह मॅरेज आहे काय? लव्ह मॅरेज आहे, जरा थांबाच. कसं जमलं जरा कळू द्याच. त्या ग्रुपला लई उत्सुकता आहे हो समजून घ्यायची. नाही जरा सांगाच
काय सांगू?
कसं जमलं? असंच कसं?
नाही सांगू शकत.
सांगा सांगा, बघूयात. आता एवढा संसार करताय, सांगायला काय झालं? अच्छा, बातम्या.
काय नाही, मी हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे, तिथेच आमचं अटॅचमेंट झालं, तिथे ते होते ते.
आणि तिथेच इंजेक्शन दिलं. मम्मीच्या लग्नात कुठे गेलता? खेळायला गेलता. हा? खेळायला गेलेला.
लटक मटक चालू नको चटक चांदणी, दूर जाशी का जीवाशी गोर लावणी.
ये मिठीत आसपास नाही रे कुणी, भरलाय भरलाय तोच या मनी, लय गिटार या मनात वाजवी कुणी. लैला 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 लैला.
लायला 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 गिटार वाजवी कुणी.